नमस्कार, मी भाऊ कदम. खरं तर विनोदाचं गमक हा तर टायमिंगचा भाग आहे माझा. म्हणजे तुम्ही ज्या टायमिंगनी तो पंच टाकता तो एक महत्त्वाचा आहे आणि काय त्याचा अर्थ घेऊन तुम्ही टाकलाय तो पंच आणि कुठल्या परिस्थिती. ॲक्च्युली एक तर असतो की जिथे घटना घडते ती आजूबाजूची परिस्थिती आणि त्याला धरून टाकलेला विनोद आणि एक सहज आलेला विनोद असाच. तर त्यामुळे ते जे टायमिंगचं गमक आहे आणि तुमची किती काय म्हणतात त्याला हजार जबाबीपणा जो पटापट आपण त्याला उत्तर एकावर एक टाकतो तर ते आहे. हे जे नाव आहे नाटकाचं सिरियल किलर नावाचं, तर तोच प्रश्न तयार होतो की बाबा काय असेल, पण भाऊ तर विनोदी काम करतात, मग याच्यात एवढं सिरियस काय आहे? तर ते सिरियस नाहीये, ते विनोदीच आहे, सस्पेन्स कॉमेडी आहे ती आणि ती तुम्हाला बघायला मिळणार आहे एवढं सांगा. खरं तर marathi हे आपली माय आई आहे, मायबोली आहे, सगळं आहे, आपण आदर करतो भाषेचा. आता काय झालं, ते नाव असं आल्यामुळे त्याच्या अनुषंगाने गोष्टी झाल्या. त्या नाटक मराठीतच आहे, बाकी सगळं मराठीमध्ये आहे, पण नाव आल्यामुळे त्याच्या अनुषंगाने मुद्दामून आपण बाबा नको आपण असं टाकलं तर लोक येतील असं नाही आहे ते. त्यामुळे ते नाव त्या स्टोरीला अनुरूप ते वाचल्यावर का असं करावं वाटलं, कारण कॅची नाव हवी आहेत हल्ली, त्याच्यावर लोक जातात बघायला. त्यामुळे मला वाटतं ती त्या अनुषंगाने आले. नाटकाने आयुष्यामध्ये प्रत्येकाला जे नाटक बघतात त्यांना एक काय चाललंय जगात, आजूबाजूला काय चाललंय, सामाजिक भान दिलं, सामाजिक प्रश्न काय आहेत चालू आहेत ज्यांना काहीच माहीत नाही ते ते नाटकातून कळलं लोकांना. कारण पूर्वी तेच एक माध्यम होतं, एक वर्तमानपत्र आणि नाटक माध्यम होतं आणि सामाजिक प्रबोधन जे घडतं ते नाटकामुळे घडतं असं मला वाटतं. मी पहिलं नाटक केलं ते एवढंच ना, ते सुद्धा गमतीशीर नाटक होतं. त्याच्यानंतर मी डायरेक्ट लोकनाट्याकडे वळलो, यदाकदाचित भाग 2. त्याच्यानंतर परत मी कॉमेडी एक डाव भटाचं नाटक केलं. असं करता करता ठळक काही नाटकं सांगतोय मी तुम्हाला. रानभूल सारखं नाटक संजय नार्वेकरांबरोबर केलं आणि आता हे म्हणजे हे आता स्वतः लीड असलेलं कॅरेक्टर मला मिळालंय, तर ते आता आपण करतो आहोत. त्यामुळे हे सगळे वेगवेगळे टप्पे आता पार पाडत मी आलो इथपर्यंत. आता अजून बघू काय आहे. मायबाप प्रेक्षकांना हीच नम्र विनंती की त्यांनी आता माझं 12 ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी वेळात वेळ काढून शिवाजी मंदिर इथे या आणि आपलं हे सिरियल किलर नाटक येतंय ते नक्की बघा. दसरा खूप आनंदात जाईल अशी मी खात्री देतो. धन्यवाद.